लोकसभेत महाविकास आघाडीनं महायुतीला धक्का दिल्यानंतर आता दोन्ही पक्ष मोठ्या प्रमाणात विधानसभेच्या तयारीला लागलेत. असं असलं तरी लोकसभेचा आलेला हा निकाल विधानसभेचा आरसा असणार आहे का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आणि जनमानसात सुरू आहे. लोकसभेमध्ये 13 ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत पार पडली आणि अनेक ठिकाणी ठाकरे यांचे शिवसेना हीच खरी शिवसेना असा कौल लोकांनी दिल्याचं पाहायला मिळालं. मात्र विधानसभेसाठी शिंदेसोबत गेलेल्या आमदारांच्या विरोधात लढण्यासाठी ठाकरेंनी आता आपले शिलेदार शोधून ठेवलेत. ते कोण आहेत, ते कोणते मतदारसंघ आहेत आणि शिंदेसोबत गेलेल्या कोणत्या आमदारांना धक्का लागू शकतो, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. 2 वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेतील 40 आमदारांनी बंड केलं आणि ते राज्यात भाजपसोबत गेले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर पक्षाचं नाव शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह हे देखील एकनाथ शिंदे यांच्या गटाला मिळालं. खरी शिवसेना आमचीच हा दावा कायम दोन्ही गट करत आले. पण या निवडणुकीच्या निकालाने शिवसैनिक कोणाच्या बाजूने हे दिसून आलं आणि आता तेच विधानसभेत होऊ शकतं का? याच विधानसभेत 5 आमदारांना पाडण्यासाठी ठाकरे यांचे शिलेदार सज्ज झालेत असं सांगितलं जाते. ते कोणते आहेत आणि मतदारसंघ कोणता, चला पाहूयात. मालेगाव बाह्यमध्ये शिंदेसोबत गेलेला दादा भुसे यांना ठाकरे गटाचा उमेदवार धक्का देऊ शकतो. शिंदे गटात फूट पडल्यानंतर अद्वय हिरे यांनी शिवसेना अर्थात ठाकरेंच्या गटात प्रवेश केला होता आणि तेव्हाच मालेगाव बाह्यमध्ये हिरे विरुद्ध दादासाहेब भुसे अशीच लढत होणार हे स्पष्ट झालं. याचं कारण म्हणजे कधी काही मालेगाव बाह्यमध्ये हिरे घराण्याचं वर्चस्व होतं, पण ते दादा भुसेमुळे कमी झाल्याचं सांगण्यात येतं आणि ते वर्चस्व पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी, तो मान सन्मान पुन्हा मिळवण्यासाठी अद्वय हिरे हेच दादा भुसे यांच्यासाठी तगडे उमेदवार असतील. असं असलं तरी सध्या अद्वय हिरे तुरुंगात आहेत, त्यामुळे ते तुरुंगातून निवडणूक लढवतील की तोपर्यंत ते बाहेर येतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. पुढचा मतदारसंघ आहे सावंतवाडी आणि ज्या आमदाराला धक्का बसू शकतो त्यांचं नाव आहे दीपक केसरकर. दीपक केसरकर हे इथले आमदार आहेत. या अगोदर ते 3 वेळा निवडून आलेत. यांना शिवसेनेचा तगडा आणि आक्रमक नेता फाईट देऊ शकतो. दीपक केसरकर यांना सावंतवाडीत शिवसेनेचे फायर ब्रँड नेते भास्कर जाधव हे धक्का देऊ शकतात किंवा त्यांच्यासमोर उमेदवारी देऊन त्यांना टक्कर देऊ शकतात असं सांगितलं जात आहे. पुढचा मतदारसंघ आहे ओवळा माजिवडा, जिथं प्रताप सरनाईक हे शिंदे गटातील आमदार आहेत. ओवळा माजिवाडा हा जो मतदारसंघ आहे तो ठाणे लोकसभा मतदारसंघात येतो. या ठिकाणी शिंदे गटात गेलेले प्रताप सरनाईक हे आमदार आहेत. तेथीलच भाजपाचे नेते संजीव नाईक हे देखील आहेत. लोकसभा निवडणुकीत या ठिकाणी प्रताप सरनाईक आणि भाजपचे संजीव नाईक या दोघांची नावं चर्चेत होती, पण वेगळ्याच उमेदवाराला उमेदवारी देण्यात आली.
प्रताप सरनाईक यांनाच विधानसभेला महायुतीतून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे संजीव नाईक हे बंडखोरी करू शकतात किंवा दुसऱ्या पक्षात जाऊन निवडणूक लढवू शकतात अशी चर्चा आहे. त्यातल्या त्यात त्यांच्याकडे शिवसेना ठाकरे गटाचा पर्याय जास्त फायद्याचा ठरू शकतो. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे भूमपरंडा. या ठिकाणी तानाजी सावंत हे शिंदे गटाचे आमदार आहेत आणि यांना नक्कीच आव्हान तयार झालंय. याचं कारण म्हणजे मराठा आरक्षणाबद्दल त्यांना प्रश्न विचारला असता मी काय पंचांग घेऊन बसलोय का की आरक्षण कधी मिळणार आहे हे सांगू, असं उत्तर त्यांनी दिलं होतं. या विधानामुळे आणि त्यांच्या या भूमिकेमुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांना याचे परिणाम भोगायला लागू शकतात. याशिवाय त्यांनी लोकसभा निवडणुकीत ओमराजे निंबाळकर यांच्याशी वैर ओढावून घेतले आणि ते त्यांना महागात पडणार आहे. सावंतांना विधानसभेत पाडू असं चॅलेंज निंबाळकरांनी दिले. त्यामुळे आता शिवसेनेच्याच आमदारांना शिवसेनेचे आमदार पाडण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे आता तानाजी सावंत यांची यंदाची आमदारकी धोक्यात आली आहे असं म्हणलं तरी काही हरकत नाही. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मतदारसंघ अर्थात कोपरी पाचपाखाडी. 2001 मध्ये आनंद दिघे यांचं निधन झाल्यानंतर शिंदे यांनी त्यांच्या वारसावर दावा केला आणि आनंद दिघे यांचे पुतणे असणारे केदार दिघे यांना बाजूला केलं असा आरोप नेहमीच होत असतो. शिवसेनेत फूट पडल्यानंतर हेच लक्षात घेऊन एकनाथ शिंदे यांच्या विरोधात लढण्यासाठी उद्धव ठाकरेंनी केदार दिघे यांची ठाणे जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती केली. ते लोकसभेत श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात लढतील किंवा विधानसभेत तरी लढतीलच अशी चर्चा असताना आता एकनाथ शिंदे यांच्या विरोधात थेट केदार दिघे यांना उमेदवारी दिली जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे आता या मतदारसंघात कोणाला उमेदवारी मिळणार आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. सध्या तरी जागा वाटपावरून महाविकास आघाडीमध्ये कुरबुर सुरू असल्याची चर्चा आहे. अशा ठाकरे स्वतंत्र देखील निवडणूक लढवतील असं सांगितलं जात आहे. पण आता विधानसभेला काय होईल, कोणाला उमेदवारी दिली जाईल हे सगळं नाव जाहीर झाल्यानंतर स्पष्ट होईल. दरम्यान हे 5 मतदारसंघ सोडून आणि कोणत्या आमदार म्हणजेच शिवसेनेचेच कोणते आमदार शिवसेनेच्या आमदाराला पाडू शकतात, काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.